स्वागत आहे तुमचं. मी धैर्यशील टाइम्सकडून बोलत आहे. तुमचं पूर्ण नाव काय?
नमस्कार, माझं पूर्ण नाव धनंजय अशोक खांदळकर.
हं. तुम्ही सध्या नेव्हीमध्ये आहात. तर तुमचं क्वालिफिकेशन काय आहे?
माझं मेकॅनिकल प्लस मरीन इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मी मर्चंट नेव्हीची एक्झाम देऊन मी मर्चंट नेव्हीमध्ये आता सध्या थर्ड इंजिनियर म्हणून कार्यरत आहे.
हं, हं. हं. हं, हं, हं. तुम्हाला नेव्हीमध्ये जाण्याची प्रेरणा कशी मिळाली?
खरं तर ही प्रेरणा नाही म्हणता येणार, पण अथक प्रयत्न केले होते माझं इंजिनिअरिंग झाल्यानंतर.
हं, हं. हं. हं.
पण त्याच्यानंतर काहीतरी मला लहानपणापासून असं वाटत होतं की काहीतरी जगापेक्षा वेगळं करायचं आहे, त्याच्यासाठी थोडं चॅलेंजिंग फील्डमध्ये जायचं आहे.
हां, हां, हां. हं, हं, हं.
आणि काय की मर्चंट नेव्हीबद्दल मला जसजशी माहिती मिळायला लागली, ती एक थोडी चॅलेंजिंग फील्ड वाटायला लागली, त्याच्यामुळे मी merchant navy जॉईन केली.
हं, हं. हां, हां, हां. हं.
ओके.
मग तुमचं लहानपणापासून स्वप्न होतं का, की नेव्हीमध्ये जाण्यासाठी?
लहानपणापासून असं स्वप्न होतं असं नाही आहे, पण जसजसं मी इंजिनिअरिंग केलं, इंजिनिअरिंग करताना मला थोडं परिस्थितीमुळे डिफिकल्टीज आल्या आणि त्या फेस करत मला प्रत्येक गोष्ट जगापेक्षा काहीतरी वेगळं करून चॅलेंजिंग करण्यासाठी मी ही फील्ड जॉईन केली.
हं. हं.
आणि ही अत्यंत चॅलेंजिंग फील्ड असल्यामुळे मला याच्यामध्ये इंटरेस्ट होता आणि इंटरेस्ट आल्यामुळे मी या फील्डमध्ये गेलो.
हं. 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 तुम्ही नेव्हीसाठी कशी तयारी केली?
ओके. नेव्हीसाठी मी इंजिनिअरिंगपासूनच तयारी करत होतो. माझं ॲक्च्युली मेकॅनिकल इंजिनिअरिंग करत असताना मी मर्चंट नेव्हीबद्दल जास्त माहिती घेतली.
हं.
त्याच्यानंतर इंजिनिअरिंगचे संपूर्ण subject as a technical person म्हणून मी इंजिनिअरिंगचे सगळे सब्जेक्ट आणि त्याच्यानंतर मी मरीन इंजिनिअरिंग याचा 8 महिन्याचा कोर्स जो असतो तो लोणावळ्यामधून केला आहे.
हं, हं. हं, हं.
तर त्याच्यासाठी लागणारे ॲडिशनल सब्जेक्ट मरीनच्या रिलेटेड त्याचाही मी चांगला अभ्यास केला आणि त्याच्यानंतर मी शिपवर ज्युनियर इंजिनियर म्हणून कार्यरत आणि त्याच्यानंतर मी एक्झाम देऊन आता मी थर्ड इंजिनियर या पदावर कार्यरत आहे.
हां. आहे. कोणते विषय महत्त्वाचे असतात नेव्हीमध्ये?
टेक्निकलबद्दल सांगायला गेलं तर मेकॅनिकल आणि मरीनच्या रिलेटेड सगळे टेक्निकल सब्जेक्ट महत्त्वाचे असतात. त्याच्यामध्ये डिफरंट सब्जेक्ट असतात.
हं, हं.
तर डिफरंट सब्जेक्टमध्ये काय की नेव्हिगेशन डिपार्टमेंटसाठी जे एक सब्जेक्ट्स असतात, त्याच्यानंतर नेव्हल आर्किटेक्चर नावाचा सब्जेक्ट असतो.
हं. हां, हां.
त्याच्यानंतर आमच्याकडं इंटरनॅशनल लेवलवर ट्रॅव्हल करत असताना तुमच्याकडं सोलास मार्पोल नावाचे वेगवेगळे रूल्स रेग्युलेशन्स असतात, तर त्याच्यासाठी पण तुम्हाला त्याचा स्टडी करावा लागतो.
हं, हं. हं. मग तुम्ही आता नेव्हीमध्ये म्हणजे नोकरी आहे सध्या तुम्हाला. तर मग अगोदर जे क्वालिफिकेशन आहे तर म्हणजे सेमी इंग्लिश किंवा मराठी मीडियम असं काही आहे का मराठी मीडियमचे सुद्धा मुलं नेव्हीमध्ये जाऊ शकतात?
नाही, त्याच्यासाठी असं काही सेमी इंग्लिश किंवा इंग्लिश मीडियमचा स्टुडंट पाहिजे किंवा कॉन्व्हेंटचा स्टुडंट पाहिजे याची काही गरज नाही आहे.
हं.
आता मी स्वतः एक मराठी माध्यमातून शिकलेला मुलगा आहे आणि जसजसं इंजिनिअरिंग वगैरे केलं त्याच्यानंतर काय की ह्या सगळ्या गोष्टी आपण इंग्लिशमधूनच आता सगळं काही आहे.
हं, हं.
इंग्लिशमधून सगळ्या गोष्टी असल्यामुळे काय की पुढं जाऊन या फील्डमध्ये पर्टिक्युलर इंग्लिश मीडियमचा स्टुडंट पाहिजे असं कोणत्या प्रकारची गरज नाही.
हं, हं. मग तुम्ही म्हणजे कोचिंग कुठं लावली होती का? स्वतःच तुम्ही सेल्फ स्टडी केली की ऑनलाईन अभ्यास केला?
अच्छा. नाही, यासाठी मी कोणत्याही प्रकारचं कोचिंग वगैरे काही केलेलं नाही आहे. मी स्वतःहून अभ्यास केलेला आहे आणि अभ्यास करूनच या फील्डमध्ये मी स्वतः नॉलेज घेऊन या फील्डमध्ये मी उतरलेलो आहे.
हं. हं, हं, हं.
त्याच्यासाठी वेगळं कोणत्याही प्रकारचं कोचिंग मी घेतलेलं नाही.
शारीरिक टेस्टसाठी तुम्ही काय केलं?
याच्यामध्ये फिजिकल टेस्टसाठी केसापासून तर पायाच्या नखापर्यंत पूर्ण बॉडीची टेस्ट होते. त्याच्यासाठी तुम्ही फिजिकली फिट पूर्ण असला पाहिजे. याच्यासाठी कोणतंही ऑपरेशन किंवा कोणत्याही गोष्टीची आवश्यकता नाही. जर तुमचं ऑपरेशन वगैरे झालेलं असेल तर पर्टिक्युलर डॉक्टरशी कन्सल्ट करून तुम्ही फिजिकल फिटचं सर्टिफिकेट तुम्हाला घ्यावं लागतं आणि तसंच तुम्हाला चष्मा पण नाही लागत.
हं, हं. हं, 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 हं.
जर ज्या व्यक्तींना चष्मा वगैरे असू शकतो तर त्यांनी ऑपरेशन करून 6x6 व्हिजनचं सर्टिफिकेट घेऊन तुम्ही ही फील्ड जॉईन करू शकता.
असं. हं, हं, हं. मानसिक तयारीसाठी तुम्हाला काय विशेष असा प्रयत्न करावा लागला?
खरं तर म्हणजे मानसिक तयारीसाठी मला असं फार काही कष्ट घ्यावे लागले नाही.
हं.
त्याचा पाठीमागचं एक मेन कारण म्हणजे काय की मी सहजयोग नावाचं मेडिटेशन करत होतो.
हं, हं, हं.
तेव्हापासून काय की मी मेडिटेशन करत असल्यामुळे माझी ऑलरेडी मानसिक तयारी फार स्ट्रॉंग होते.
हं.
प्रत्येक गोष्टीमध्ये आपण मानसिक तयारी ठेवून सगळ्या क्षमतेने पुढं जाण्याची तयारी ही पहिल्यापासूनच मनामध्ये मी केलेली होती.
सहजयोग ध्यानाचा तुम्हाला खूप असा फायदा झालेला आहे.
हो, सहजयोग ध्यानामुळे मला खूप फायदा झाला आहे. त्याचं पाठीमागचं कारण म्हणजे काय की मोस्टली जमिनीवर राहून सगळेच जण काम करतात.
हं. हं.
पाण्यामध्ये राहून काम करणं हे थोडं डिफिकल्ट असतं. तर तिकडं गेल्याबरोबर तुम्ही घरापासून फार लांब असतात. त्यासाठी तुम्हाला तुमचं फिजिकल प्लस मेंटल बॅलन्स सांभाळून तुम्हाला वर्क करावं लागतं आणि सहजयोग मेडिटेशन करत असल्यामुळे ह्या गोष्टी एकदम सहजरित्या मला ह्या हँडल करता आलं आणि त्याच्यातून मी सक्सेसफुल होऊन पुढं आयुष्यामध्ये भरारी मारलेली आहे.
हो ना. खूप म्हणजे चांगलं आहे मग सहजयोग ध्यान. भरती प्रोसेस कशी असते याची?
भरती प्रोसेसमध्ये तुम्हाला merchant navy जॉईन करण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा एक्झाम द्यावी लागते. पहिल्यांदा मी टेक्निकल फील्डबद्दल सांगेल.
हं,
याच्यामध्ये दोन प्रकारच्या ऑफिसर लाईनसाठी एंट्री असते. एक म्हणजे नेव्हिगेशन डिपार्टमेंटसाठी, दुसरी म्हणजे इंजिनिअरिंग डिपार्टमेंटसाठी.
हं,
नेव्हिगेशन डिपार्टमेंटसाठी तुम्हाला 12वीनंतर तुम्ही जॉईन होऊ शकता. त्याच्यासाठी तुम्ही 12वी ही सायन्समधून केलेली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही BSc nautical science करून तुम्ही ॲज अ कॅडेटशिप म्हणून तुम्ही शिपवर जॉईन होऊ शकता.
हं, हं,
किंवा त्याच्यानंतर तुम्ही जर इंजिनिअरिंग साईडला जर असाल तर तुम्ही मेकॅनिकल किंवा मरीन इंजिनिअरिंगचा कोर्स करून तुम्ही मर्चंट नेव्हीमध्ये ॲज अ ज्युनियर इंजिनियर म्हणून पण जॉईन होऊ शकता.
हं. हे सगळं करत असताना काही अडथळे वगैरे आले का?
हे सगळं करत असताना खूप साऱ्या अडचणी आल्या, अडथळे आले. सुरुवातीला ह्या फील्डबद्दल मला काहीच माहीत नव्हतं.
हं,
पण काय की जसजसं थोडं माहिती किंवा नॉलेज यायला लागलं, नॉलेज घेत गेलं, त्याच्यानंतर ह्या सगळ्या अडथळ्यांवर मी इझिली मात करत गेलो.
हं, हं, हं.
तर विशेष म्हणजे मला गायडन्स करायला एवढं कोणी नव्हतं, पण काय की स्वतःच तयारी करून मी या सगळ्या गोष्टींवर सहयोगाची साथ मिळाल्यामुळे या सगळ्या गोष्टी मी जीवनामध्ये पुढं घेऊन जाऊ शकलो.
स्वतःच तुम्ही. हं. सध्या मग पोस्टेड कुठं आहात तुम्ही?
आमचं असं फिक्स पोस्टिंग नसतं.
हं,
माझं ऑफिस हाँगकाँग बेस आहे आणि ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये आम्ही कुठं पण शिप जिकडं असेल तिकडं जात असतो.
हं, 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 हं. नेव्हीमध्ये काम करताना तुम्हाला काय असं विशेष वाटतं?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही फार चॅलेंजिंग फील्ड आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतो तेच, जमिनीवर सगळेच जण काम करू शकतात, पाण्यामध्ये आपण स्थिर नसतो, त्याच्यामुळे काय थोडं डिफिकल्ट जातं काम करायला.
हां. भीती वगैरे वाटली का तुम्हाला मग पाण्यात काम करत असताना?
पण भीती वगैरे तसं काय एवढं वाटली नाही, कारण की सहयोगी असल्यामुळे काय की त्या गोष्टीचा थोडा फायदा झाला मला.
हो. हां. हं, हं.
मनामध्ये जी ऑलरेडी भीती होती ती थोडी कमीच होते.
हं, हं, हं.
पण नवीन नवीन गोष्टी बघायला आणि फेस करताना थोडी डिफिकल्टीज आल्या.
हं, हं, हं.
पण जसजसं तुम्ही या फील्डमध्ये अप्रोच होऊन पुढं जाता त्या त्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या नवीन चॅलेंजेसला स्वीकारतात आणि एक्सपिरियन्स गेन करता.
हां, हां. हं, हं,
त्याच्यानंतर तुम्हाला फार चांगला एक्सपिरियन्स आल्यानंतर तुम्ही परिस्थितीशी मॅच होऊन पूर्णपणे शिकून तुम्ही या फील्डशी एकरूप होण्यासाठी पूर्णपणे सक्षम होता.
हं, हं, हं. हां. पण जे युवक आता नेव्हीत यायला इच्छुक आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे या फील्डमध्ये येण्यासाठी पॅशन पाहिजे तुम्हाला.
हं,
पॅशन आणि चॅलेंजिंग जॉब आहे हा, तर वेगवेगळ्या चॅलेंजेसला तुम्ही स्वीकारता
हं,
येण्यासाठी तुमच्याकडे स्वतःची पहिली कपॅसिटी पाहिजे.
हं,
ओके, आणि त्याच्यानंतर तुम्ही हा मर्चंट नेव्हीमधला जॉब हा जॉईन करू शकता.
हं, हं.
फार असं डिफिकल्ट नाही आहे, पण केल्याने होत आहे, ते केलेच पाहिजे.
आधी केलेच पाहिजे.
ज्या नवीन आता युवक येऊ इच्छितात नेव्हीमध्ये किंवा त्याला नेव्हीमध्ये ॲडमिशन वगैरे करायची, तर त्यांनी कोणत्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करायला पाहिजे?
मी तर सर्वात पहिल्यांदा सर्वांना सांगू इच्छितो की तुम्ही ऑफिसर रँकला येण्यासाठी तुम्ही टेक्निकल सब्जेक्टवर जास्त भर द्या आणि सर्वात मेन म्हणजे तुमचं फिजिकल आणि मेंटली या दोन्ही गोष्टी स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्ही तुमच्या स्वतःची मानसिक तयारी करून या फील्डमध्ये उतरलं पाहिजे.
तुमचे पालक आणि गुरुजन या मित्रांचं तुम्हाला कोणाकोणाचं सहकार्य लाभलं?
सर्वात म्हणजे मला परमपूज्य श्रीमाताजी श्री निर्मला देवींचे खूप आशीर्वाद लाभले.
हां.
त्यांच्या आशीर्वादामुळेच मी आज इथपर्यंत आलेलो आहे आणि त्याच्या पाठोपाठ मला माझी आई आणि माझे मित्रपरिवार यांनी या फील्डमध्ये येण्यासाठी मला फार सहकार्य केलं, मदत केली.
हं, हं. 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 हं.
तर ह्या सगळ्यांचा मी कायमस्वरूपी ऋणी राहील.
हं, हं. तुम्ही अगदी वेळात वेळ काढून धैर्यशील टाइम्सला माहिती सांगितली, तर मी तुमची खूप खूप आभारी आहे.
प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आम्हाला संधी दिली आणि नक्कीच माझ्या एक्सपिरियन्सचा उपयोग सगळ्यांना होईल. त्याच पद्धतीने मी एक सर्वांना सांगू इच्छितो की तुम्ही पण सहजयोगाचं मेडिटेशन जे आहे ते करा, जेणेकरून तुम्हालाही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये या गोष्टीचा फायदा पडेल. त्याच्यासाठी तुम्ही फक्त सकाळ संध्याकाळ एक 5 ते 10 मिनिट फक्त मेडिटेशन करावं.
हं.
त्याच्यासाठी तुम्हाला इंटरनेटवर पण माहिती उपलब्ध राहील.
हं.
त्यासाठी वेबसाईट आहे www.sahajyoga.org.com. Okay, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सहजयोगाबद्दलची अतिरिक्त माहिती मिळवू शकता.
हं. हं.
ओके, जय श्री माताजी.
जय श्री.